काल राज ठाकरे विचारत होते ना, जेलमध्ये टाकलं पुढे काय? आगे आगे देखिए होता है क्या. आता तर बेलवर आहेत, आता केस चालणार आहे. खरं म्हणजे नाशिककरांनी हुशारी केली, मागच्याच वेळेस गोडसेंना निवडून दिलं, मागच्या वेळेस यांच्या विरोधी उमेदवाराला निवडून दिलं असतं तर दोन तीन वर्ष निवेदन घेऊन जेलमध्येच जावं लागलं असतं. बंधू भगिनींनो, मला कधी कधी भुजबळ साहेबांचं आश्चर्य वाटतं, काय जोरदार भाषण करतो, how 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 how, जोरदार, म्हणजे असा नट सम्राट या या महाराष्ट्राने पाहिला नाही. आणि काय सांगतात, मला जेलमध्ये टाका, मी जेलमध्ये जायला तयार आहे, मला यांनी जेलमध्ये टाकलं. अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिक आहे म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, भारताच्या स्वातंत्र्याकरता लढले म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, कुठे नाशिक करता आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून.
देवेंद्र फडणवीसांचं हे भाषण आहे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतल्या प्रचाराचं, तेही नाशिकचं. त्यामध्ये ते छगन भुजबळांना उद्देशून असं म्हणतायत की छगन भुजबळ हे काही स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी तुरुंगात गेलेले नव्हते, तर ते भ्रष्टाचाराच्या आरोपासाठी तुरुंगात होते. पुढं त्यांनी असंही सूचित केलं की आगे आगे देखो होता है क्या, म्हणजे तुम्हाला अजूनही गंभीर परिणामांना सामोरं जावं लागणार आहे, असा त्यांनी इशाराच दिलेला होता. अर्थात या सगळ्याला जवळपास सहा वर्ष उलटून गेली आणि आता ज्या छगन भुजबळांवरती बेनामी संपत्ती जमवल्याचे आरोप होते, सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये भ्रष्टाचार केल्याचे आरोप होते, त्या छगन भुजबळांना सन्मानाने devendra fadnavis यांनी आपल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं आहे. आज सकाळीच छगन भुजबळांचा शपथविधी जो आहे तो पार पडलेला आहे. या घटनेनंतर खरं तर राज्यभर खूप मोठी चर्चा सुरू आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला आहे, विरोधक टीका करतायत आणि विशेषतः देवेंद्र फडणवीसांची जुनी भाषणं जी भुजबळांवरची होती, जी भ्रष्टाचारावरची होती, ती खूप व्हायरल होत आहेत. अर्थात महाराष्ट्र भाजपचे ट्वीटसुद्धा पुन्हा जुने ट्वीट नव्यानं व्हायरल होत आहेत आणि ज्यामध्ये भ्रष्टाचार विरोधी लढाई लढाईचं त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. मुद्दा असा आहे की मग एवढं सगळं असताना एवढी एम्बॅरेसमेंट झेलून सुद्धा छगन भुजबळांना आपल्या शेजारी बसवायला devendra fadnavis तयार का झाले, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर दडलंय दोन हजार तेवीसच्या manoj jarange पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये. अंतरवाली सराटीमध्ये जेव्हा manoj jarange पाटील यांच्या उपोषणावरती लाठीमार झाला, त्यानंतर ते आंदोलन उग्र स्वरूपामध्ये समोर आलं.
manoj jarange पाटील यांनी मागणी केली की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधल्या पाहिजेत, त्यासाठी समिती स्थापन केली पाहिजे. अर्थात राज्य सरकारचा जो पवित्रा होता तो असाच होता की राज्य मागासवर्गीय आयोगानं सूचित केल्याप्रमाणे आपल्याला जे सामाजिकदृष्ट्या मागास आहेत त्यांनाच त्यामध्ये आरक्षण देता येईल. पण manoj jarange पाटील हे कायम आग्रही होते की तुम्ही मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा, नोकऱ्यांचा प्रश्न सुटू द्या. जुन्या काळामध्ये आम्ही शेती कसत होतो, आम्हीही कुणबी होतो आणि त्या आधारावरती ती सर्टिफिकेट सगळ्यांना मिळाली पाहिजेत, नातेवाईकांना मिळाली पाहिजेत. आता मुद्दा असा आहे की त्यानंतर खरं तर शिंदे समिती नेमण्यात आली, त्यानंतर manoj jarange पाटील एकदा मुंबईकडं कूच करून आले, नवी मुंबईमध्ये त्यांचं आंदोलन आलं, एकनाथ शिंदे यांनी जाऊन त्यांना आश्वासन दिलं, त्यानंतर सुद्धा त्यांची अनेकदा उपोषणं झाली छोटी मोठी, मात्र हा प्रश्न काही सुटला नाही. परिणाम काय झाला तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाज जो आहे तो एकत्रितरित्या भाजप विरोधात एकवटल्याचं समोर आलं आणि त्याचा गंभीर परिणाम भाजपला मराठवाड्यामध्ये भोगावा लागला. आठ आम आठ जागांपैकी म्हणजे लोकसभेच्या आठ खासदारांपैकी सात खासदार पराभूत झाले, ज्यामध्ये रावसाहेब दानवे यांच्यासारखे दिग्गज नेते सुद्धा पराभूत झाले, पंकजा मुंडे यांच्यासारख्या गोपीनाथ मुंडेंच्या कन्या असलेल्या आणि मोठ्या नेत्या बीडमधून पराभूत झाल्या. आणि म्हणूनच जरांगेंच्या विरोधामध्ये कुठला तरी एक जालिम इलाज शोधला पाहिजे, यामध्ये भाजप शोध घेत होती. आता तो इलाज सापडला तो म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ हे समता परिषदेचे नेते, ओबीसीचा मोठा चेहरा आणि ज्या वेळेला जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये भाजपच्या इतर obc चेहऱ्यांची वक्तव्य चालत नव्हती किंवा त्यांच्या विरोधाला तितकीशी जागा किंमत मिळत नव्हती किंवा तितकासा पाठिंबा मिळत नव्हता, तेव्हा छगन भुजबळ ज्यावेळेला बोलायला लागले त्यावेळेला मात्र obc समाज एकवटू लागला, obc समाज एकत्र येऊ लागला आणि पहिलंच महाएल्गार परिषद ओबीसींची झाली ती जालन्यामध्ये झाली आणि त्या जालन्यामधल्या सभेमध्ये भुजबळ म्हणाले की आम्ही कुणालाही धमक्या देत नाही, आपली लढाई संपलेली नाही, त्यांना दुसरं ताट द्या, आमच्या ताटातलं देऊ नका, लोकशक्ती एकत्र आली तर धनशक्तीचा पराभव होईल, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, आम्ही पाठिंबा देतो, आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, अन्याय झालेले समाज हळूहळू पुढे यावे यासाठी आरक्षण आहे, असं भुजबळांनी म्हटलं होतं. आता भुजबळ ज्या वेळेला बोलायला लागले त्यावेळेला जरांगे पाटलांनी भुजबळांना लक्ष्य करायला सुरुवात केली आणि भुजबळ विरुद्ध जरांगे पाटील हा सामना बराच काळ बराच महिने महाराष्ट्रानं बघितला. भुज भुजबळांच्या विरोधामध्ये जरांगे पाटलांनी अत्यंत तीक्ष्ण भाषा वापरली. तशाच पद्धतीची भाषा खरं तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांबद्दल सुद्धा वापरलेली होती. काही वेळेला ही भाषा खालच्या स्तराला सुद्धा गेली जरांगे पाटलांची टीका, मात्र त्याचा परिणाम जो आहे तो मात्र काही त्यांच्या ॲडव्हर्स असा येईल अशी काही सिच्युएशन नव्हती, कारण जरांगे पाटलांना खूप मोठा पाठिंबा मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्र किंवा अगदी खानदेश आणि या सगळ्या परिसरामध्ये मिळताना आपल्याला बघायला मिळत होता. आणि म्हणून भुजबळांचं एक वाक्य गाजलं, शरीफ है हम किसी से लड़ते नहीं, पर जमाना जानता है की हम किसी के बाप से डरते नहीं. अर्थात आपल्याला कल्पना आहे की ज्या वेळेला लोकसभेमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर भुजबळ ॲग्रेसिव्ह झाले आणि त्याचा परिणाम साधला जाऊ लागला, त्यावेळेला भाजपनं विधानसभा येता येता कोर्स करेक्शन केलं. विधानसभेमध्ये भाजपनं obc नेत्यांना ॲक्टिव्ह केलं. विधानसभेमध्ये भाजप नेत्यांनी मायक्रो ओबीसीच्या जातींना ॲक्टिव्ह केलं. विधानसभेमध्ये भाजपनं छोट्या मोठ्या समूहांना आपल्यासोबत घेतलं. महाराष्ट्रामध्ये खरं तर तीनशे साठहून अधिक obc जाती आहेत, मात्र त्यातल्या प्रमुख जाती ज्या आहेत त्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की माळी असतील, धनगर असतील, वंजारी असतील, बंजारा असतील, लेवा पाटील असतील, आगरी असतील, या शेतकरी समूहातल्या obc जाती आहेत त्यांना आपल्यासोबत घेऊन खरं तर भाजपनं मोठ बांधली आणि भाजपनं जवळपास एकशे बत्तीस जागा जिंकल्या. आता मुद्दा असा आहे की भाजपनं ह्या बत्तीस जागा जिंकल्या त्या केवळ आणि केवळ ओबीसींच्या कॉन्सॉलिडेशनवरती जिंकल्या असं म्हणायला जागा आहे. आणि त्याचं कारण असं आहे की दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या निकालांची जर तुलना केली तर त्यामध्ये स्पष्टपणे ते दिसून येत आहे. खरं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा विधानसभेमध्ये एकशे अठरा सर्वपक्षीय मराठा आमदार होते. तीच संख्या दोन हजार चोवीस साली एकशे चारवर आलेली आहे. दोन हजार एकोणीस साली obc आमदारांची संख्या ही केवळ चाळीस होती, ती आताच्या निवडणुकीमध्ये कुणबी मराठा आमदारांसकट अठ्ठ्याहत्तरवर आलेली आहे. आणि विशेष म्हणजे एकट्या भाजपनं त्रेचाळीस obc नेत्यांना आमदार म्हणून विधानसभेमध्ये धाडलंय. मुद्दा काय आहे तर मुद्दा हा आहे की या सगळ्या obc केंद्रित राजकारणाला बळ मिळावं म्हणूनच भुजबळांची एंट्री झाल्याचं स्पष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भुजबळ कुणाच्या जागी आलेत तर त्या नेत्याच्या जागी आले जिथे एक obc नेता होता, म्हणजे dhananjay munde. धनंजय मुंडेंना संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या आरोपांना सामोरं जावं लागलं म्हणून ते मंत्रिमंडळातून बाहेर पडले आणि भुजबळांची एंट्री झाली. पण भुजबळांची एंट्री आणि त्याचं टायमिंग हे फार महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे की भुजबळांची एंट्री अशा वेळेला झालेली आहे की ज्यावेळेला केंद्रानं जात जनगणना करू हे स्पष्ट केलेलं आहे. भुजबळांची एंट्री त्यावेळेला झालेली आहे जेव्हा सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्रातल्या लोकल बॉडीच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन्स या पुढच्या चार आठवड्यात घोषित करा अशा पद्धतीचा आदेश दिलेला आहे आणि अशा वेळेला त्यांची एंट्री झाली आहे. भुजबळ यांची एंट्री अशा वेळेला झालेली आहे की गेल्या आठ दिवसांपूर्वी जरांगे पाटलांनी घोषणा दिलेली आहे की ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आम्ही पुन्हा एकदा मुंबईकडे चाल करून येणार आहोत. आता ज्या वेळेला पुन्हा मराठा कॉन्सॉलिडेशन होईल, पुन्हा महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या तोंडावरती संघर्ष उभा केला जाईल, पुन्हा मराठा विरुद्ध obc अशा पद्धतीचा संघर्ष महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल, त्यावेळेला जरांगे पाटील यांना काउंटर कोण करणार तर त्या चेहऱ्याचं नाव ठरलेलं आहे आणि त्यांचं नाव आहे Chhagan Bhujbal. ज्या वेळेला आज छगन भुजबळांनी शपथ घेतली त्याला manoj jarange पाटील म्हणाले की ajit pawar ही सर्वात मोठी चूक करतायत, आम्ही हे खपवून घेणार नाही. त्यावेळेला जरांगे पाटलांना छगन भुजबळांनी आज उत्तर दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये जे नुकसान झालेलं आहे, जातीपातीमध्ये जी भांडणं झालेली आहेत, त्याचं कारण manoj jarange पाटील यांचं आंदोलन आहे. किंबहुना महाराष्ट्रातल्या मराठा समुदायाचं जे नुकसान झालेलं आहे त्याचीही जबाबदारी manoj jarange पाटलांचीच आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ही जी एंट्री आहे छगन भुजबळांची ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची आहे. खरं तर आपल्याला कल्पना आहे की obc समाज का महत्त्वाचा आहे, म्हणजे केवळ भुजबळच नाही, भुजबळ त्याचं प्रतीक आहे. साडेतीनशेपेक्षा जास्त जाती समूह महाराष्ट्रातले ओबीसीमध्ये गणले जातात. त्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की या सगळ्या जात समूहांनी खूप मोठं योगदान सुद्धा महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे. म्हणजे यामध्ये आपण म्हणतोय की कुणबी, कुणबी, मराठा, तेली, आगरी, धनगर, वंजारी, बंजारा, माळी या जातींचं वर्चस्व आहे. पण त्याचबरोबर पाचकळशी, वैश्यवाणी, लेवा पाटील, गुज्जर, पोवार, बारी, बांदली, साळी या जातीतून सुद्धा काही आमदार आलेले आहेत. मुद्दा असा आहे की ह्या obc जातींना इतकं महत्त्व का आहे, तर त्याचं कारण आहे मंडल आयोगामध्ये. मंडल आयोग लागू झाला सर्वात पहिल्यांदा देशामध्ये, तो महाराष्ट्रामध्ये लागू झाला आणि त्याच मुद्द्यावरती छगन भुजबळांनी शिवसेना सोडलेली होती. ते बाळासाहेबांची साथ सोडून काँग्रेससोबत आलेले होते आणि भाजपसुद्धा जी महाराष्ट्रामध्ये वाढली ती सुद्धा माधव पॅटर्नमुळेच, म्हणजे माळी, धनगर, वंजारी. आता कल्पना करा की ज्या वेळेला म्हणजे एकोणीसशे एकतीसच्या जातीय जनगणनेनुसार आठ टक्के माळी होते, त्यांची संख्या आता जवळपास अधिक झाल्याचं, दुप्पट झाल्याचं मानलं जात आहे. आणि सधन वर्ग आहे, चाळीस मतदारसंघामध्ये प्रभाव असल्याचं सांगितलं जातं. आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये त्रेचाळीस obc आमदार होते, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये चाळीस obc आमदार होते आणि आता ती संख्या अठ्ठ्याहत्तर झालेली आहे. यावरून आपल्या लक्षात येईल की हा समाज किती महत्त्वाचा आहे. आता या समाजाला जर सोबत घेतलं तर भाजपचं काम सोपं होईल का? तर निश्चितपणे सोपं होईल. त्याचं कारण असं आहे की छगन भुजबळ हे सातत्यानं पक्षातला ज्या लाईन लेंथवर आपण टीका टिप्पणी केली हवी त्या लाईन लेंथवर नव्हते, ते भाजपला जे हवं आहे ते करताना आपल्याला बघायला मिळत होते. म्हणजे मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सुद्धा ajit pawar आणि त्यांचा पक्ष अत्यंत शांत होता, ते कुठलंही वक्तव्य करत नव्हते, फक्त सगळ्या समुदायांना न्याय मिळाला पाहिजे असं सांगत होते. त्यावेळेला छगन भुजबळ मात्र जरांगे पाटलांवरती तुटून पडलेले होते. ते का? तर ते निश्चितपणे त्यांना भाजपचा पाठिंबा होता, हे लपून राहिलेलं नाही. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्याही वेळेला जरांगे पाटलांचे आंदोलन तीव्र असताना सुद्धा छगन भुजबळ म्हणत होते की मी निवडणूक लढायला तयार आहे नाशिकमधून आणि भाजपच्या नेतृत्वाची इच्छा आहे की मी नाशिकमधून निवडणूक लढली पाहिजे. ते असं कधीही म्हणाले नाहीत की आमच्या नेतृत्वाची इच्छा आहे, अजित पवारांची इच्छा आहे. त्यामुळं छगन भुजबळ आणि राष्ट्रवादीच्या नेतृत्वामध्ये एक मोठं अंतर निर्माण झालं होतं, हे सुद्धा सत्य आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेला त्यांना ड्रॉप करण्यात आलं मंत्रिमंडळातून त्याही वेळेला देवेंद्र फडणवीसांची इच्छा होती की मी मंत्रिमंडळात असलो पाहिजे, माझं नाव शेवटच्या क्षणापर्यंत होतं, मात्र शेवटी काय झालं मला माहीत नाही असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि जहा नहीं चैना वहा नहीं रहना असं म्हणत त्यांनी अजित पवारांना सुद्धा खडे बोल सुनावलेले होते. अजित पवारांच्या बैठकांना छगन भुजबळ जर मंगळवारीच्या बैठका होतात मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर देवगिरीवरती त्याला जात नव्हते. छगन भुजबळ शिर्डीच्या अधिवेशनाला सुद्धा केवळ आणि केवळ दोन तास गेले. छगन भुजबळ यांचा आणि राष्ट्रवादीचा संबंध कितपत राहिला होता याबद्दलही साशंकता व्यक्त केली जात होती. आणि त्याच छगन भुजबळ यांना भाजपच्या एका प्रकारे सूचनेमुळेच आज मंत्रिपद मिळालेलं आहे. आणि त्यामुळं छगन भुजबळ यांची पुढची वाटचाल जरी ते राष्ट्रवादीच्या कोट्यातून मंत्री असले तरी सुद्धा obc समाजासाठी किंवा obc विरुद्ध मराठा संघर्षामध्ये किंवा भविष्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्यांची जी काही वाटचाल असणार आहे, त्यांच्या ज्या काही राजकीय खेळी असणार आहेत त्या निश्चितपणे कोणाच्या फायद्याच्या असणार आहेत हे उघडपणे सांगण्याची गरज नाहीये. अर्थात छगन भुजबळ यांनी आज स्पष्टपणे मान्य केलेलं आहे की माझे नेतृत्वाशी मतभेद असले तरी सुद्धा अजितदादा पवार गट मी सोडून गेलेलो नव्हतो, म्हणजे मतभेद होते आणि ते काय कारणांमुळे होते तर त्याच्या याही कारणांची यादी आहे. आणि म्हणून ओबीसींसाठी छगन भुजबळ का महत्त्वाचे आहेत तर obc मतं कॉन्सॉलिडेशन व्हावं, ज्या पद्धतीचं यश खरं तर विधानसभेमध्ये मिळालं त्याच पद्धतीचं यश आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळावं ही भाजपची इच्छा आहे. त्यासाठी भुजबळांची गरज आहे. manoj jarange पाटील यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्यासाठी कोणाची गरज आहे तर छगन भुजबळांची गरज आहे. इथल्या obc केंद्रित राजकारणाचा प्रभाव कायम ठेवण्यासाठी जर कोणाची गरज आहे तर छगन भुजबळांची गरज आहे. आणि छगन भुजबळांकडं राजकारणात लागणाऱ्या सगळ्या कला आहेत. उदाहरणार्थ छगन भुजबळ करारी आहेत, उदाहरणार्थ छगन भुजबळ उत्तम वक्ते आहेत, उदाहरणार्थ छगन भुजबळ ड्रॅमॅटिक पद्धतीने आपल्या सगळ्या बाजू मांडू शकतात आणि छगन भुजबळ लोकांमध्ये पोहोचले आहेत. समता परिषदेच्या माध्यमातून ते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत, त्यांचा स्वतःचा चाहता वर्ग आहे. त्यामुळे सत्याहत्तर वर्षांचे छगन भुजबळ भ्रष्टाचाराचे आरोप असताना सुद्धा, त्यांच्यावरती कायदेशीर प्रकरणं पेंडिंग असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसांना का हवे होते त्याचं उत्तर कदाचित तुम्हाला मिळाले असेल. तुमची काही मतं असतील, काही प्रश्न असतील तर ते निश्चितपणे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळ्या अपडेट्स मिळत आपल्याला मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये इथंच थांबूयात. धन्यवाद.